गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 26 सुटला आणि 26 मध्ये एकूण 5 गाड्या पाहतात आणि 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इकडे 2 नंबरवरती वाक्षेवाडीकर आहेत, 3 नंबरवरती शिरमणीकर आहेत, 4 नंबरवरती विठलापूरकर आहेत, 5 नंबरवरती झंजेवाडीकर आहेत आणि तिकडे राजावाडीचा डीजे भालू अतिशय सुंदर. डॉक्टर आड्याल पड्याल सगळ्या बाजूला लक्ष ठेवत जा. वळवा गाडी क्रमांक 27 वळवायचा आहे. ड्रायव्हर उभा राहून आला, परंतु ती गाडी आधी पळलेली आहे. डबल गाडी सोडली, त्यामुळे ड्रायव्हर उभा राहून आला. त्यामुळे जो 2ला उतरलाय त्या गाडीला निकाल दिला जातोय.